महायुतीचं सरकार स्थापन होण्याआधी एक व्हिडिओ चांगला व्हायरल झाला, कारण एकनाथ शिंदे, देवेंद्र fadnavis, ajit pawar यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारला की का प्रश्न काय विचारला की एकनाथ शिंदे उद्या मुख्यमंत्री पदाची किंवा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार का? या प्रश्नाचं उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, म्हणजे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं त्या पत्रकार परिषदेत की मी उद्या शपथ घेईन किंवा नाही घेईन ते उद्याच पाच वाजता तुम्हाला कळेल, म्हणजे सायंकाळी जेव्हा शपथ घेणार तेव्हा तुम्हाला कळेल. पुढे त्यांनी सांगितलं की थोडी कळ काढा, उद्या सायंकाळपर्यंत तुम्हाला सर्व समजेल. त्यावरती मध्येच बोलताना ajit pawar यांनी सांगितलं की यांचं उद्याच तुम्हाला कळेल, परंतु मी उद्या माझी शपथ घेणार आहे. यावरून एकच हशा पिकला.
क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सी एम से पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ दी है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ. मैं लेने वाला हूँ.
त्यानंतर पुढे बोलताना एकनाथ शिंदे यांनी सर्वांना सांगितलं जरा थांबा, मी सांगतो ते ऐका. ते ऐकण्यासाठी सर्व शांत झाले आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की दादांना सवय आहे, म्हणजे दादा को सुबह भी लेने की और शाम को लेने की आदत आहे असं सांगितलं. म्हणजेच दादांना सकाळीसुद्धा शपथविधी घेण्याचा, म्हणजे जो पहाटेचा देवेंद्र fadnavis यांच्यासोबत शपथविधी घेतला होता ते सुद्धा माहीत आहे आणि सायंकाळचा शपथविधी घ्यायचं ते सुद्धा माहीत आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. त्यानंतर मोठा हशा पिकला. पहा नक्की एकनाथ शिंदे काय म्हटले आणि अजित पवार मध्येच काय म्हटले.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.